लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 6 डिसेंबरच्या भागामध्ये अद्वैत आणि कला दोघंजण झोपण्याची तयारी करत असतात. त्यावेळेला कला मात्र आता गुळण्या करत असते, म्हणजे तिचा घसा दुखत असतो म्हणून पाणी घेऊन ती गुळण्या करत असते आणि अद्वैतला हा आवाज खूप इरिटेटिंग वाटत असतो. अद्वैत हा आवाज ऐकतो आणि तो म्हणतो, काय चाललंय हे तुझं? हे पहिलं तुझं म्युझिक बंद कर बरं. यावरती कला म्हणते, काय तुला हा आवाजाचा त्रास होत असेल तर तू तुझं कानामध्ये कापसाचे बोळे घाल, मला काय सांगतोयस तू बंद कर म्हणून. असं म्हणत दोघांच्या मध्ये पुन्हा पुन्हा भांडणं सुरू होतात. इकडे आता हा आवाज संगीता ऐकते आणि संगीता विचार करते, नाही कुठेही काही झालं ना तरी या घरात दोघांचं भांडण काही थांबणारच नाहीये. कितीही झालं तरी हे दोघं जण नुसते भांडत बसणार, नुसते भांडत बसणारच आहेत. काहीतरी करायला पाहिजे. ह्या कलेला तर अजिबात कळत नाहीये की जावई बापूंना कसं समजून घ्यावं, त्यांना कसं हे करावं. पण काही नाही, ही कला जरा अतिशहाणपणा करते, हिला धडा शिकवायलाच पाहिजे. काय करू काय करू असा आता संगीता विचार करत असते. तोपर्यंत रोहिणी आता सरोजकडे येते आणि सरोज वहिनी, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. सरोज म्हणते, काय रोहिणी, कशाबद्दल बोलतेस तू? रोहिणी सांगते, काही झालं तरी तू जो हार आहे ना. सरोज म्हणते, मला माहिती आहे तुला त्या हाराबद्दलच बोलायचं आहे ना. हे बघ, तू काही काळजी करू नकोस, मी काहीतरी विचार करूनच हा निर्णय घेतलेला आहे. यावरती आता इकडे रोहिणी म्हणते, पण अगं तो हार कलाच्या हातात देण्यासाठी एवढं काय तुला गरज पडली होती? तू तो हार कलाच्या हातात का दिलास? यावरती आता इकडे सरोज सांगायला लागते, हे बघ, तो यात सुद्धा मला एक बॉम्ब फोडायचा आहे आणि या वेळेला माझा बॉम्ब फुसका जाणार नाहीये. काहीही केलं तरी ती कला या वेळेला माझ्याकडून जिंकू शकणार नाहीये. तिला जो काही धडा शिकवायचा आहे ना तो ह्या माध्यमातूनच मी शिकवणार आहे. म्हणजे आता सरोजच्या डोक्यात काहीतरी प्लॅनिंग असतं की या सगळ्यामध्ये कलाला तिने मुद्दाम तो हार दिलेला असतो, ह्या हारामार्फत तिला काहीतरी करायचं असतं. तोपर्यंत इकडे आता राहुलच्या हातामध्ये खरे प्रेग्नन्सी रिपोर्ट आलेले असतात. खरे प्रेग्नन्सी रिपोर्ट हातात आल्यावरती आता पटकन नैना त्याच्या हातातून ते रिपोर्ट काढून घेते. नैनाने हातातून रिपोर्ट काढून घेतल्यावरती मग मात्र आता इकडे राहुल सांगायला लागतो, काय आहे हे सगळं? तू माझ्या हातातून रिपोर्ट काढून का घेतलेस? दे ते पहिले मला. यावरती आता इकडे नैना म्हणते, अरे प्रेग्नन्सी रिपोर्ट आहेत ते, तुला पाहायचेच आहेत ना, तर ते रिपोर्ट पहा, मी तुला कुठे नाही म्हणते आहे. फक्त एक काम कर, या सगळ्यामध्ये मी तुझ्यासाठी आंघोळीसाठी गरम पाणी काढलेलं आहे, ते गरम पाण्याने तू चांगली आता आंघोळ करून घे. यावरती राहुल म्हणतो, नाही नाही, मला काही आंघोळ वगैरे करायची नाहीये. नैना म्हणते, अरे असं काय करतोस, बाहेर किती थंडी पडले, तू इतकं काम करून येतोस आणि त्या सगळ्यामध्ये तुला जर का आंघोळ नाही केलीस तर फ्रेश कसं वाटेल?
म्हणून मी तुला सांगते तू आंघोळ कर, मी तुझ्यासाठी छानपैकी मसाला दूध गरम करून आणते. राहुल विचार करतो, आज हिला झालंय तरी काय, म्हणजे या सगळ्यामध्ये हिला आज विचित्रपणे का वागतीये? तर आता राहुल म्हणायला लागतो, हे बघ, म्हणजे मला मसाला दूध वगैरे काही नको आहे, मला मसाला दूध नको आणि मला काही नको, तू निघ बरं इथून. यावरती नैना म्हणते, नाही हं, बाळाच्या म्हणजे बाळाच्या आईची जशी काळजी घ्यायची आहे तशीच बाळाच्या बाबांची सुद्धा काळजी घ्यायला पाहिजे ना आपण, तशीच मी बाळाच्या बाबाची काळजी घेते. तू एक काम कर बरं, तू मस्तपैकी गरम पाणी काढलेलं आहेस ना, तर ते गरम पाणी आंघोळ करून घे, मी पटकन मसाला दूध घेऊन येते स्वतःच्या हाताने बनवून. आता राहुल म्हणतो, ठीक आहे मी जातो. आणि हा विषय मुद्दामच आता इकडे ती बदलते जेणेकरून ते रिपोर्ट तिला दाखवायला लागू नये. मग ते रिपोर्ट ती आता इकडे कपाटात ठेवून देते आणि विचार करते, अरे बापरे, इतकी चांगली थंडी पडले आणि ह्या थंडीमध्ये मस्तपैकी झोपायचं आपण, पण ते नाही, मला या थंडीमध्ये न झोपता मी काय करते तर त्या राहुलसाठी मसाला दूध बनवते. कमाल झाली कमाल. म्हणजे आता या राहुलसाठी मसाला दूध बनवायला मला किचनमध्ये जावं लागणार. हे सगळं का करावं लागतं, ह्या सौरवला काय मध्येच अक्कल आली मलाच कळत नाहीये. आणि नैना आता नैना इकडे येते, नैना किचनमध्ये येते आणि किचनमध्ये आल्यावरती नैना आता दूध प्रिपेअर करायला लागते. ज्या वेळेला नैना दूध करत असते तोपर्यंत संगीता तिकडे येते आणि म्हणते, काय ग नैने, तुला काय आज दूध प्यायची इच्छा झाली का? अगं मग तू मला सांगायचंस ना, मी इथे कशासाठी आलेली आहे? तुला आणि तुझ्या बाळाची काळजी घेण्यासाठीच मी इकडे आले की नाही? तू मला का नाही आवाज दिलास? मी पटकन येऊन तुला दूध दिलं असतं की नाही गरम करून? यावरती नैना सांगायला लागते, नाही, हे दूध माझ्यासाठी मी गरम करत नाहीये, हे दूध ना राहुलसाठी गरम करते. म्हणजे जरा थंडी पडले ना तर या थंडीमध्ये आता मात्र राहुलला मी गरम पाण्याने आंघोळ करण्यासाठी पाणी काढून दिलंय आणि त्याला छानपैकी मी आता इकडे दूध गरम करून देत आहे. त्यावरती मग मात्र आता इकडे संगीता म्हणायला लागते, वा वा, म्हणजे माझ्या ह्या पोरीला तर नवऱ्याला कसं खुश ठेवावं हे सगळं समजतंय. म्हणजे माझी ही पोरगी या सगळ्यामध्ये इतकी हुशार झाले की आता ती या सगळ्यामध्ये नवऱ्याला खुश ठेवते, नवऱ्याला काय हवं नको ते बघते. वा, सुधारली बरं का माझी पोर. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे संगीता विचार करते, पण ही नैना सुधारली, पण ह्या कलेला काहीच कळत नाहीये. ही कला मात्र अशीच का वेड्यासारखी वागतीये? जर नैनीसारख्या पोरीला कळू शकतं की आपल्या नवऱ्याची आपण कशी काळजी घ्यायची आहे, तर ह्या कलाला का कळत नाहीये की आपण आपल्या नवऱ्याची काळजी घ्यायला पाहिजे ते? नाही नाही, या कलेसाठी मलाच काहीतरी करायला पाहिजे. काय करू काय करू, तिला काही कळत नसतं आणि ती विचार करते, या सगळ्यामध्ये मी आता रॉकेटची मदत घेईन, रॉकेटची मदत घेऊन मी आता या कलेला जरा धडा शिकवते, असा विचार आता इकडे नैना करते. म्हणजे आता विचार संगीता करते आणि तिकडून निघते. नैना म्हणते, मम्मा अगं हे बघ ना, याचा वास घेऊन बघ, याचा कलर बघ, हे दूध व्यवस्थित झालंय ना?
यावरती संगीता म्हणायला लागते, अगं याचा वास नाही घ्यायचा, त्याने त्याची चव कमी होते, तो थोडंसं हातावरती घेऊन टेस्ट कर बरं. आणि कलरचं पण काही विशेष नसतं, कलरचं पण नाही, वासाचं पण नाही, त्याची टेस्ट असणं ही गोष्ट जास्त महत्त्वाची असते. नैना म्हणते, मग टेस्ट करून बघ ना. यावरती संगीता म्हणते, अगं तुझ्या नवऱ्याला तुला द्यायचं आहे ना, तर तूच टेस्ट कर, मला काय टेस्ट करायला सांगतेस, असं म्हणत ती आता कला इकडे आता नैनाला ते दूध टेस्ट करायला सांगते आणि आता दूध ते राहुलसाठी द्यायला सांगते. पण तिच्या मनामध्ये चिंता असते ती म्हणजे कलाची. कलाला सांगावं की तू पण आपल्या नवऱ्याची काळजी घे, असं म्हणत ती आता इकडे रॉकेटकडे येते. रॉकेट आता छानपैकी मच्छरदाणी लावून झोपण्याची व्यवस्था करत गाणं म्हणत असतो. काशी ग काशी, काशी ग काशी, असं काय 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 गाणं म्हणत असताना तिकडे तोपर्यंत संगीता येते आणि काय रॉकेट, काय चाललंय तुझं? रॉकेट म्हणतो, काय नाही, झोपण्याची तयारी चालले. यावरती मग मात्र संगीता सांगायला लागते, अरे तू झोपण्याची तयारी करतोयस, पण तिकडे तुझी कला आणि दाजी हे दोघं जण कचाकचा भांडतायत, त्यांचं काय करायचं? रॉकेट म्हणतो, काय करायचं तू सांग की. यावरती संगीता म्हणते, मला एक युक्ती सुचले, या युक्तीमध्ये तू माझी साथ देशील का? रॉकेट म्हणतो, तू सांग ना काय करायचे ते, मी तुझी साथ द्यायला नेहमीच तयार आहे, असं म्हणत रॉकेट सुद्धा आता मदतीची साथ द्यायला तयार असतो. मग संगीता त्याला आता आपला मस्तपैकी प्लॅन सांगते. संगीता जो प्लॅन सांगते तो प्लॅन वर्कआउट करण्यासाठी आता इकडे रॉकेट तयार असतो आणि रॉकेट या सगळ्यामध्ये तिला आता सांगतो की ठीक आहे, चल आपण निघूया. मग दोघं जण आता मस्तपैकी गेटअप करतात. इकडे कला आणि अद्वैत झोपण्याचा प्रयत्न करत असतात, पण तोपर्यंत अद्वैतला काही झोप येत नसते. कला त्याला मुद्दाम त्रास देण्याचा प्रयत्न करते. आता इकडे अद्वैत चिडतो आणि काय चाललंय तुझं, तू या सगळ्यामध्ये मला उगाच त्रास देऊ नकोस हं, तू झोप बरं, असं म्हणत तो आता कलावरती चिडतो. कलावरती चिडल्यावरती कला म्हणते, किती विचित्र माणूस आहे हा, असं म्हणत दोघांच्या मध्ये भांडणं व्हायला लागतात. दोघं जण भांडत असताना आता मात्र इकडे दोघं जण म्हणजेच आता संगीता आणि रॉकेट हे दोघं जण वेश बदलतात आणि चंप्या आणि झंप्या नावाचे गुंड बनतात आणि आता कला आणि अद्वैतच्या खोलीत येतात. आता इकडे रॉकेट म्हणत असतो, अगं थांब, कुठं चाललीस तू? त्यावरती संगीता म्हणते, बघ मला चंप्या म्हणून तू झंप्या, झंप्या आणि चंप्या या नावाशिवाय दुसरं जर तिकडे काहीतरी काकी बिकी बोललास ना तर मात्र बघ या सगळ्यामध्ये तुला आता चांगलाच धडा शिकवीन मी. त्यामुळे त्यांच्यासमोर चंप्या आणि झंप्या, मी चंप्या भाय तू झंप्या भाय, चल लवकर आपण जायचं आहे त्या दोघांना आता छानपैकी अडकवायला, चल लवकर, असं म्हणत इकडे आता संगीता चंप्या आणि झंप्या दोघं जण बनून कलाला मुद्दाम आता तिकडे अडकवायला जातात. इकडे तोपर्यंत राहुल आता आपल्या रूममध्ये असतो. राहुल रूममध्ये असतो आणि मोबाईलवरती गेम खेळत असतो. नैना विचार करत असते, कुठं राहुल झोपत का नाहीये? हा राहुल जोपर्यंत झोपत नाही तोपर्यंत या सगळ्यामध्ये मला मात्र इथे काही ती चोरी करता येणार नाहीये. मला चोरी करायची असेल तर हा राहुल झोपण्याची वाट पाहायला पाहिजे. कधी हा एकदा राहुल झोपतोय आणि कधी एकदा मी या सगळ्यामध्ये जाऊन तिकडे चोरी करते असं तिला झालेलं असतं. कारण आता ज्या रूममध्ये हार आहे तो हार चोरण्यासाठी अंधारामध्ये सगळ्यांना झोपल्याशिवाय हा हार काही तिला चोरता येणार नसतो आणि त्यामुळे ती आता राहुलच्या झोपण्याची वाट पाहत असते. तोपर्यंत मात्र आता राहुल झोपत नाही. मग नैना सांगते, राहुल अरे काय चाललंय, ठेव तो मोबाईल, लवकरात लवकर झोपण्याचा प्रयत्न कर बरं तू. असं म्हटल्यावरती मग आता इकडे नैना म्हणते, राहुल म्हणतो अगं थांब जरा मी गेम खेळतोय ना. नैना सांगते नाही नाही गेम वगैरे काही नाही, खूप उशिरापर्यंत गेम खेळत बसलं की आपले डोळे खराब होतात, तू लवकरात लवकर झोप बरं, असं म्हणत ती आता झोपण्यासाठी सांगत असते. तोपर्यंत आता मात्र तो काही झोपायला तयार नसतो, पण आता नैना लाईट्स ऑफ करते आणि दोघं जण झोपी जाण्याचा प्रयत्न करतात. इकडे चंप्या आणि झंप्या बनून दोघं जण कला आणि अद्वैतच्या रूममध्ये येतात आणि आता कला म्हणतो, कला इकडे झोपलेली असते, अद्वैतला काहीसा ते आवाज येतो आणि मग अद्वैत म्हणायला लागतो, कला खरे अगं झोप ग, काय चाललंय? पण तोपर्यंत हे दोघं जण आता त्यांचं काम करण्यासाठी पुढे येतात. कला आणि अद्वैत यांची दोघांची झोपमोड होते. मग आता अद्वैत इकडे जागा होतो आणि तो इकडे तिकडे पाहायला लागतो, कोण आहे तिकडे, कोण आहे तिकडे? तोपर्यंत चंप्या आणि झंप्या म्हणजेच आता संगीता आणि रॉकेट दोघांना पकडतात. इकडे आता अद्वैत सांगायला लागतो, कोण आहे रे तू, इकडे कशाला आलेला आहेस, तुला आता मी पकडले, खरं खरं बोल, इथे तू का आलेला आहेस? असं म्हणत तो रॉकेटचा गळा धरतो आणि रॉकेटचा गळा धरून त्याला आता पकडण्याचा प्रयत्न करतो. तोपर्यंत संगीता बंदूक खोटी खोटी काढते आणि सोड सोड त्याला, सोड त्याला, घेऊन काय करतोयस तू इकडे, त्याला सोड, असं म्हणत तो आता या सगळ्यामध्ये त्याला सोडायला सांगतो. त्यावरती मग मात्र आता इकडे बंदूक दाखवल्यावरती कला उठते आणि त्यावरती अद्वैत म्हणाला, तो कोण आहात तुम्ही? यावरती आता इकडे रॉकेट म्हणतो, मी झंप्या, मी चंप्या, चल त्याचे हात बांध. असं म्हटल्यावरती इकडे अद्वैतचे हात रॉकेट बांधतो, तिकडे कलाचे हात आता इकडे संगीता बांधते. पण कलाला संशय आलेला असतो की काहीतरी गडबड आहे. कला म्हणते, कोण आहात तुम्ही? यावरती संगीता म्हणते, मी कोण, काय करायचंय तुला? यावरती कला म्हणते, तुम्हाला काय पाहिजे आहे? त्यावरती संगीता सांगायला लागते, प्रेम, आम्हाला प्रेम पाहिजे, प्रेम. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे दोघांना एकत्र बांधायला संगीता सांगते. संगीता म्हणते, रॉकेट एक काम कर, या दोघांचे हात तू आता घट्टपणे एकत्रितपणे बांधून टाक बरं, या दोघांना एकाच ह्याच्यात बांधून टाक, प्रेम हवे मला प्रेम. आता मात्र इकडे रॉकेट त्या दोघांचे हात एकत्र बांधतो आणि आता संगीता सांगायला लागते, कसं आहे, या घरातून भांडणाचा जाम तुमचा आवाज येतोय, काय चाललंय काय तुमचं? यावरती अद्वैत म्हणायला लागतो, तिला सोडा, तिला सोडा. कला सांगायला लागते, काय चाललंय तुमचं? यावरती संगीता म्हणते, ही बघ, ही बंदूक बघ, या बंदुकीने दोघांचा पण मी आता खात्मा करून टाकेन. कला म्हणते, कोण आहात तुम्ही? यावरती रॉकेट म्हणतो, मी झंप्या. असं म्हणत आता मात्र अद्वैत या सगळ्यामध्ये रॉकेट ज्या वेळेला बोलत असतो त्यावेळेला रॉकेटच्या हातामधून ती बंदूक घेतो आणि ती बंदूक घेऊन गोल गोल फिरायला लागतो. मी सगळ्यांना चारी बाजूने घेरलंय, मी सगळ्यांना चारी बाजूने घेरलंय, चला बाजूला व्हा, चला बाजूला व्हा, तुम्हाला सगळ्यांना चारी बाजूने घेरले, मी तुम्हाला सगळ्यांना मारून टाकीन. असं म्हणत उभा आडवा तिडवा तो कशाही पद्धतीने आता इकडे गोळ्या चालवायला लागतो आणि गोळ्या चालवण्याची ॲक्टिंग करायला लागतो. त्यावरती आता इकडे संगीता म्हणते, बास करा, हे गोळ्या चालवणं तुमचं काम आहे का? द्या ती बंदूक इकडे. अद्वैत म्हणतो, नाही, तुम्ही सोडा मला, मी सगळ्यांना चारी बाजूने घेरले. असं म्हणत तो आपल्या हात वाकडेच करून एका हातात बंदूक आणि इकडून तिकडून फिरवायला लागत असतो. आता इकडे रॉकेट तर हात वरती करतो, पण संगीता त्याला ओरडते, रॉकेट काय चाललंय तुझं, काय चाललंय, आपण गुंड आहोत की हे गुंड आहेत? असं म्हणत आता इकडे संगीता त्याला ओरडते. त्यावरती रॉकेट त्याच्या हातातनं हा बंदूक काढून घेतो. कला म्हणते, काय चाललंय तुझं, तुझ्या हातात बंदूक आली होती ना, मग तू या सगळ्यामध्ये काय करत होतास हे सगळं? म्हणजे आता ही बंदूक घेऊन या लोकांना पळवून लावायचं ना, पण तुझं डोकंच चालत नाही. आता आपण दोघं जण भांडायला लागतात. यावरती आता इकडे संगीता म्हणते, एकेकाला गोळी घाली ना. अद्वैत म्हणतो, नाही नाही. त्यावरती संगीता म्हणते, नाही नाही, तुम्हाला नाही, ह्या कलेला. कला म्हणते, काय? यावरती संगीता म्हणते, कळल कळल तुम्हाला कळल, गोळी घातल्यावरती काय होतील ते तुम्हाला कळेल. असं म्हणत संगीता आता इकडे विषय बदलण्याचा प्रयत्न करते, पण राहून राहून कलाला ही कोणीतरी आपल्या ओळखीची व्यक्ती आहे, हिला आपण ओळखतो, ही गोष्ट साधारण आता समजलेली असते, पण कोण ही व्यक्ती, मला का अंदाज येत नाही हे काही कळत नसतं. आता संगीता सांगायला लागते, एक काम करा, हे बघ झंप्या, एक काम कर, ही आता दोरी घे, ही दोरी घे आणि ह्या दोरीने तू आता या दोघांना गच्च बांधून टाक. या दोघांना बांधून टाकलंस ना की मग या दोघांची आवाजीच बंद होईल. असं म्हणत दोरी घेऊन आता दोघांना बांधण्यासाठी संगीता सांगायला लागते. मग रॉकेट हातामध्ये दोरी घेतो, दोरी घेऊन तो या सगळ्यामध्ये त्या दोघांना बांधण्याचं काम करतो. दोघांना गोल गोल बांधून ठेवल्यावरती आता इकडे नैना राहुलच्या झोपण्याची वाट पाहत असते. जोपर्यंत नैना राहुलच्या झोपण्याची वाट पाहत असते तोपर्यंत राहुल झोपतो आणि आता नैना बाहेर पडते. नैना तिकडून बाहेर पडल्यावरती मग आता ती या रूमच्या दिशेने यायला लागते. ज्या वेळेला ती या रूमच्या दिशेने यायला लागते त्यावरती आता मात्र इकडे ती पाहायला लागते काहीतरी गडबड आहे, या रूममध्ये काहीतरी गडबड चाललेली आहे. मग तोपर्यंत इकडे आता सगळ्या दोघं जणं म्हणजे चंप्या आणि झंप्या बनून आलेले हे दोघं जणं आता या दोघांना गच्च बांधून टाकतात. दोघांना बांधून टाकल्यावरती मग मात्र आता ह्या दोघांना गच्च बांधलं जातं आणि संगीता सांगते, जोपर्यंत तुम्ही दोघांशी एकमेकांशी भांडायचे थांबत नाही ना तोपर्यंत या सगळ्यामध्ये तुम्हाला अजिबात अजिबात आम्ही सोडणार नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच दोघंजण एकमेकांशी बोलायला लागतात आणि संगीता विचार करते, नाही नाही, ह्यांना माझ्यावरती संशय यायला नको, मला इकडून निघायला पाहिजे. आणि संगीता सांगायला लागते, ज्या वेळेला मी तुमच्या इकडे येत होते ना, तुमच्या इथे किती आवाज येत होता, मला तुमचा हा आवाज काय सहन होत नाही आहे. म्हणजे आता इतके दोघं एकमेकांशी भांडत बसता, या सगळ्यामध्ये दोघांची भांडणं संपतच नाहीत, संपतच नाहीत, किती भांडत बसता, जरा तरी दोघांनी समजुतीने घ्या तरच मी या सगळ्यामध्ये तुम्हाला दोघांना सोडेन. असं म्हणत इकडे आता संगीता दोघांच्या भांडणामुळे दोघांना शांत करण्यासाठी हा प्रयत्न करत असते, पण त्याचा हा फायदा आता इकडे नैना घेणार असते. कारण संगीता ह्या दोघांना ज्या वेळेला गप्प बसण्यासाठी सांगत असते तोपर्यंत नैना तिकडे येते. नैना येते आणि हे सगळं पाहते, काय चाललंय म्हणजे इथे काहीतरी गडबड आहे, कोण इकडे आलेले आहेत या, कोण आहेत या, या गोष्टीचा मला फायदा घेता आला पाहिजे. काहीही झालं तरी ही गोष्ट आता माझ्या पथ्यावरती मला पाडून घेतली पाहिजे, पण कशी पाडून घेऊ, कशी पाडून घेऊ, काय करू. आणि आता ती विचार करते की हे गुंड आहेत ना, तर हे गुंड आलेत, याच गुंडांनी जर का हे लुटलं आहे असं मला दाखवता आलं तर काय करू, काय करू असा विचार करत ती आता इकडे लाईट्स ऑफ करते. लाईट्स ऑफ केल्यावरती मग मात्र आता या लाईट्स ऑफ झाल्यावरती ती विचार करते, काहीही झालं तरी लाईट्स ऑन व्हायच्या आधी मला आता तो हार घ्यायला पाहिजे. इकडे लाईट्स ऑफ का झाल्यात कुणालाच काही कळत नसतं, कुणालाच कळत नसतं की लाईटचं काय नाटकं झालेली आहेत. आणि त्यामुळे मग आता सगळेच जण गडबडतात आणि आता तिकडे पाहायला लागतात. पण तोपर्यंत इकडे आता नैना विचार करते की यांना काय करायचं ते करू दे, पण तोपर्यंत मी या गोष्टीचा फायदा घेणार आणि मी या सगळ्यामध्ये यांना आता अडकवणार, असं म्हणत तिने आता खूप मोठा निर्णय घेतलेला असतो. आणि आता ती या सगळ्यामध्ये चोरी करण्यासाठी आत शिरते. इकडे संगीताला कळत नाही की लाईट घालवणं हे तर आपल्या प्लॅनमध्येच नव्हतं, मग हे कसं काय घडलं, हे सगळं घडलं तरी कसं, तिला काही कळतच नसतं. आणि या सगळ्यामध्ये आता मात्र ती पूर्णपणे अडकून जाते चोरांच्या नावाखाली. आता इकडे मोठा तमाशा होणार असतो, नैना हार चोरणार असते आणि सगळा आता गोंधळ करणार असते. चोर आलेत आणि चोरांनी हा हार चोरला असा आता ती विचार करत आपला हार चोरणार असते. पण या सगळ्यामध्ये नैना अडकणार असते, कारण नैनाला म्हणजे कलाला अडकवण्यासाठी नैनाने जो काही प्लॅन केलाय तो प्लॅन पुरेपूर फ्लॉप होत तो हार पूर्णपणे आता मात्र कलाच्या स्वाधीन होणार असतो आणि नैनाचा डाव फसणार असतो. हे सगळं कसं घडणार, अद्वैत कलाला कसं वाचवणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार.